नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. साईरोडचे काम केले अर्धवट, मात्र बिल उचलले पूर्ण. नियमबाह्य कामाला कार्यकारी अभियंता निळकंठ यांचे अभय. अभियंता कांबळे व जाधव यांना तात्काळ निलंबित करा. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीने दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. लातूर प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील धानोरा, दिघोळ, देशमुख, पोहरेगाव, आरजखेडा, साई लातूर या रस्त्याचे 2 कोटीचे काम AB Dongre and company Ambajogai या गुत्तेदाराला रस्त्याचे काम देण्यात आले होते. सदर प्रत्यक्ष स्थळी काम पाहिले असता काम अर्धवट करून दिनांक 20 मे 2023 रोजी काम पूर्ण करण्यात आले आहे असे बोर्ड काही दिवसा अगोदर लावण्यात आले आहे. काम पूर्ण न करताच गुत्तेदार व उपविभागीय अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी संगनमत करून काम पूर्ण झाले असे दाखवून जनतेची व शासनाची फसवणूक करून कोट्यवधी रुपयाला शासनाला चुना लावून फसवणूक केली आहे. त्यामुळे संबंधित गुत्तेदार व अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आणि जे काम अर्धवट काम केले आहे ते मोजमाप पुस्तकीप्रमाणे न करता अतिशय निकृष्ट दर्जाचे केले आहे. गुत्तेदार व अभियंत्याची मिलीभगत असल्याचे कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याच्या कामासाठी अपेक्षित मटेरियल कमी प्रमाणात वापरण्यात आला आहे. त्यामुळे सदरील कामाची गुणनियंत्रण पथकामार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सदर कामास खूप विलंब झाला आहे. नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. गुत्तेदाराने खोटी कारणे दाखवून मुदत वाढ व भाव वाढ करण्यासाठी अर्ज केला आहे. सदरील कामामध्ये साईट पट्टीचे काम केलं आहे असे MB मध्ये लिहिले आहे, पण वास्तविक साईड पट्टीचे काम करण्यात आलेच नाही. तसेच नालीचे काम सुद्धा करण्यात आलेलं नाही. सदरील कामाचे खड्डे आज रोजी भरण्यात येत आहे. वास्तविक MB मध्ये काम पूर्ण झालं आहे असे लिहिले आहे, परंतु आज सध्या खड्डे बुजवण्याचे काम चालू आहे. सदरील कामामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालय नांदेड येथे दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी तक्रार देण्यात आली आहे व सदर तक्रारीची तात्काळ दखल नाही घेतल्यास दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजीपासून मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे व उपोषणातील ज्या मागण्या आहेत ते सदरील कामाचे गुणनियंत्रण मार्फत चौकशी व्हावी. तसेच AB Dongre company Ambajogai या कंपनीचा परवाना रद्द करून काळी यादी टाकावे. तसेच अभियंता कांबळे भास्कर, उपविभागीय अभियंता रोहन जाधव, कार्यकारी अभियंता निळकंठ यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ निलंबित करावं व सदरील कामाचे आजपर्यंत गुत्तेदाराली जी बिलं रक्कम देण्यात आली आहे ती व्याजासह वसूल करून शासन दरबारी जमा करावे, अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी व अविनाश पवार साई यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केलं आहे. यावेळी सोबत नांदेडचे पत्रकार इम्रान खान, सामाजिक कार्यकर्ते आझमभाई, विपिन गौरे, सचिन चिंते, तानाजी भंडे, शादुल शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते.